आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा पंधरवडा सप्ताह जो आहे हा महाराष्ट्रात आणि संपूर्ण राज्यात, देशात चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नमो युवा रन दोन हजार पंचवीस हा मॅरेथॉनचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी आणि सर्व जिल्ह्यातील प्रमुख सर्वांच्या वतीनं आज इथं घेण्यात आला. याला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व जे स्पर्धक आहेत, जे मॅरेथॉन प्रेमी आहेत यांनी आज दिलेला आहे. आणि हा पंधरवडा जो आहे, आपल्याला माहिती आहे की हा महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत हा पंधरवडा जो आहे तो सुरू राहणार आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या पंधरवड्यात मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतात. कालच महाराजस्व अभियानातला काही कार्यक्रमांचा परवा दिवशी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. आज या युवा रनचा शुभारंभ झाला आहे आणि पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं समाज उपयोगी, समाज अ, सेवेचे म्हणा किंवा अ, लोकांसाठी जे गरजेचे आहेत असे कार्यक्रम अ, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं अ, घेण्यात येतात.
हे आताच महाराजांनी सांगितलेलं आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा पंधरवडा अख्ख्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि तमाम देशाच्या जनतेच्या वतीनं साजरा केला जातो. आपला वाढदिवस, खास करून मोदींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची सातत्यानं राहिलेली आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं होत असताना जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या शाखेनं आणि युवा मोर्चानं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यानं आज युवा रन दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आपण सगळेजण पाहताय साताऱ्यामध्ये प्रचंड असा उत्साह त्या रनला मिळालेला आहे. आणि या निमित्तानं मोदीजींच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून युवकांना एकत्र करणं आणि समाजाच्या सेवेमध्ये समर्पित करणं हा या याचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं प्रचंड उत्साहानं आज हे युवा रन होत आहे.
आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देशभरामध्ये सेवा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. या सेवा सप्ताहाच्या निमित्तानं नमो नशामुक्त भारत रन हा देशभर विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये देखील साजरा करण्याचं काम हे लोकांनी केलेलं आहे. साताऱ्यामध्ये जो मॅरेथॉन आयोजित केलेला आहे त्याला खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. दोन हजारपेक्षा जास्त स्पर्धक हे या रनमध्ये सहभागी झालेले आहेत. तरुणांना एकत्रित करण्याचा हा अत्यंत एक चांगला उपक्रम आहे. एक चांगला संदेश समाजामध्ये ह्या रनच्या माध्यमातून जातोय आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा सप्ताह साजरा करणे हा सुद्धा एक खूप मोठा उपक्रम आहे. त्याच्या माध्यमातून समाजाला एकत्रित करण्याचा आणि चांगला संदेश देण्याचं काम हे देशभर मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे लोक करत आहोत.
छत्रपती श्रीमंत श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा सत्कार आपण करत आहोत.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे पंचायत राज आणि ग्रामविकास मंत्री आदरणीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे यांचा सन्मान श्री संग्रामजी बर्गे यांना मी विनंती करतो. संग्रामजी बर्गे, आपण आदरणीय जयकुमार भाऊ यांचा सन्मान करायचा आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचा सन्मान चिन्मयजी कुलकर्णी यांच्या शुभहस्ते करण्यात यावा अशी मी विनंती करतो.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे यांचा सन्मान अविनाशजी कदम यांच्या शुभहस्ते व्हावा अशी मी विनंती करतो. आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे यांचा सन्मान अविनाश दादा यांच्या शुभहस्ते होतोय. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष माननीय विक्रमजी पावसकर बाबा यांचा सन्मान काकासाहेब धुमाळ यांच्या शुभहस्ते व्हावा अशी मी विनंती करतो. चला, विक्रम पावसकरजी यांचा सन्मान काकासाहेब धुमाळ यांच्या शुभहस्ते होतोय. सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष सन्माननीय श्री धैर्यशील दादा कदम आपण या ठिकाणी उपस्थित आहात. रावजी कडव यांच्या शुभहस्ते व्हावा अशी विनंती करतो. शुभहस्ते व्हावा अशी विनंती करतो. श्री चिन्मयजी सॉरी विनोदजी कुलकर्णी यांचा सन्मान श्री प्रवीणजी दसके यांच्या शुभहस्ते व्हावा अशी मी विनंती. सन्माननीय श्री जीवनधरजी चव्हाण यांचा सन्मान शुभहस्ते श्री जीवनधरजी चव्हाण यांचा सन्मान होतोय. सुरभिताई भोसले, चित्रलेखा माने कदम या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शरद अण्णा काटकर यांचाही सन्मान व्हावा अशी मी विनंती करतो. चित्रलेखा पण होतोय. सुरभिताई भोसले यांचा जाधव यांच्या शुभहस्ते होतोय. अविनाश व्यासपीठावर या. अविनाशजी करशीकर यांच्या शुभहस्ते होतोय. बाबा, एक औचित्य
राजधानी नमो युवा रन Satara twenty twenty five second runner up Sheetal Sapkal. Sheetal Sapkal, bib number seven two seven five. Sheetalji, hearty hearty congratulation. फक्त तेवीस मिनिटं पाच सेकंदांमध्ये शीतलजींनी पाच किलोमीटरची आजची रन.
ज्या शीतलचा मी उल्लेख केला, अडवाणीजीने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतली. कड्या कपारातली डोंगर दऱ्यातली कन्या जांभ्याचे शीतलसाठी एकदा जोरदार टाळ्या.
आणि विशेष म्हणजे ही अनवाणी या स्पर्धेमध्ये सहभागी होती. दीपकजी ननवरे, आपलं स्वागत आहे.
शीतलजींनी बेअरफूट रन केलेला आहे आणि जात आहे साक्षी जडियाल यांना. साक्षी जडियाल, हार्टी हार्टी कॉंग्रॅच्युलेशन. फक्त एकवीस मिनिटं आणि
सुनील तात्या आणि चिन्मयजीला विनंती करतो, या पहिल्या बक्षिसामध्ये आपण सहभाग घ्यायचे.
साक्षी जडियाल या खूप यशस्वी रनर आहेत. सातारा हिल हाफ मॅरेथॉन मध्ये पण त्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे आणि केवळ एकवीस मिनिटं म्हणजे आपण असं म्हणू शकतो की पाच किलोमीटरच्या रनला वीस एकवीस मिनिटात त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. सात सात हजार रुपयाचं कॅश प्राईज. स्पर्धेतील सर्वात शेवटची तीन बक्षिसं, male category, age group eighteen to thirty. खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Second runner up Aniket Deshmukh, five eight four eight bib number आणि फक्त सतरा मिनिटामध्ये त्यांनी रन कंप्लीट केलेलं आहे. अनिकेत देशमुख, अनिकेत देशमुख आपण इथे उपस्थित आहात. अनिकेत जी फक्त सतरा मिनिटामध्ये यांनी पाच किलोमीटरचा रन कंप्लीट केलेला आहे. आपण इमॅजिन पण करू शकत नाही. अनिकेत जी, खूप अभिनंदन आणि खूप अभिमानास्पद हा क्षण, ऐतिहासिक क्षण आहे असं आपण असं म्हणू शकतो. सतरा मिनिटामध्ये पाच किलोमीटरचा रन त्यांनी कंप्लीट केलेला आहे. तीन हजार रुपये ट्रॉफी आणि इतर सर्व बक्षिसांचे मानकरी आपल्या सगळ्यांचा अभिमान अनिकेतजी, congratulation. Second runner up of this age category is Abhishek Devkate. Abhishek Devkate, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. फक्त सोळा मिनिटं आणि पन्नास सेकंदामध्ये त्यांनी पाच किलोमीटरचा आजचा रन अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. सोळा मिनिटं हा वेळ आपण पाच किलोमीटरसाठी इमॅजिन पण करू शकत नाही, इतक्या कमी वेळेत त्यांनी आजचा रन कंप्लीट केलेला आहे. पाच किल पाच हजार रुपये ट्रॉफी आणि सर्व बक्षिसांचे मानकरी अभिषेकजी, खूप खूप अभिनंदन. आजच्या स्पर्धेचं सर्वात शेवटचं बक्षीस आणि मला असं वाटतंय की सर्वात जास्त टाळ्या या बक्षिसाला पडल्या पाहिजेत. फक्त सोळा मिनिटं आणि पस्तीस सेकंदामध्ये पहिली बक्ष-, पहिलं बक्षीस मिळवलेलं आहे आणि या बक्षिसाचे मानकरी आहेत चैतन्य रुपारजी. चैतन्य रुपारजी, bib number five eight two one. Chaitanya Ruparji इथे उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. फक्त सोळा मिनिटं आणि पस्तीस सेकंदाच्या अनइमॅजिनेबल टायमिंग मध्ये.
या स्पर्धेतला सर्वोत्तम स्पर्धकाचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, अभिनंदन करूया.